नमस्कार मित्रांनो, आपलं Y H जाधव फार्ममध्ये स्वागत करतो. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर तुम्हाला आपल्या बागेतील तिसरी फवारणी रेग्युलर आणि सर्वात महत्त्वाच्या दोन फवारणी त्याबद्दल तुम्हाला सांगतो की सर्वात बागेच्या सर्वात महत्त्वाच्या फवारणी, जेणेकरून ह्या फवारणीवरती सेटिंग आणि कळी निघते. तर फवारणी घेताना पहिला स्प्रे सांगतो तुम्हाला, एक कळी निघायच्या आधी. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाच्या ही दोन फवारणी आहेत. तर पहिल्या स्प्रेमध्ये तुम्हाला कसं लिमिट असतंय ते सांगतो. स्प्रेमध्ये बायोक्लिअर अडीचशे एम एल घ्यायचं आणि निमतेल अडीचशे घ्यायचं आणि कुमानिल साधारणतः पाचशे एम एल घ्यायचं. हा पहिला स्प्रे घ्यायचा आणि खाली त्याच दिवशी सोडायचा आहे मित्रांनो पाच पंचावन्न सतरा आणि रेक्टर दोन लिटर.
मधून आपल्याला.
असा पहिला स्प्रे केल्यानंतर ड्रीपमध्ये तेवढं सोडल्यानंतर एक चार दिवस पाणी कसलंही सोडायचं नाही, फक्त औषधासोबत एक एक तास पाणी फक्त सोडायचं. त्यानंतर चार दिवसाचा ब्रेक देऊन चार दिवसानंतर दुसरा स्प्रे घ्यायचा. त्या स्प्रेचं स्प्रेमध्ये काय काय प्रोडक्ट टाकायचे तुम्हाला सांगतो. स्प्रे घेताना स्प्रेमध्ये बावन्न चौतीस चौतीस दोन किलो घ्यायचं आणि राजनंदनी अडीचशे एम एल घ्यायचं. हा स्प्रे दोन नंबरला घ्यायचा आणि खाली सोडण्यासाठी हा आणि ड्रीपमधून मित्रांनो कसं सोडायचं की जेणेकरून एक तासच पाणी सोडायचं चार दिवसानंतर. त्याच्यामध्ये ड्रीपमध्ये सोडताना दोन लिटर कार्बन सोडायचं आणि सिलिकॉन एक एक किलो किंवा दोन किलो सोडलं तरी चालेल. तर एवढे सोडल्यानंतर तुम्हाला पाहिजे तशी लांब कळी आणि इच्छापेक्षा जास्त तुम्हाला कळी निघलेली दिसेल. तर धन्यवाद. पुढची आणखीन आपण माहिती वेळेतच देऊ. काय प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.